मागच्या मार्च महिन्यामध्ये तीन चार मेल्स आलेले आहेत म्हणजे त्यांचे अनॅनमस मेल आहे अलग अलग नावाने त्यांनी मेल पाठवण्यात आल्या होत्या ती मेल आपला पोलीस स्टेशन स्तरावर काय मेल आलं काय एस पी ऑफिसला काय ॲडिशनल एस पी ऑफिसला काय कलेक्टर ऑफिसला देखील मेल आलेलं आहे ते मेलमध्ये असं भरपूर अधिकाऱ्यांना मारू अशा जलगावमध्ये अशांतीप क्रिएट करू असं त्यांनी उल्लेख केले होत्या ते मेल जरी वाचल्यानंतर काही सिरियसनेस कोणाला वाटत नाही अशा पद्धतीचं एकदम मोगम पद्धतीनं त्यांनी क त्यांनी जे कोणी दुखवलेलं एखादी कारवाईमध्ये मा दुखवलेलं माणसं ज्या पद्धतीनं मेल करतात तेव्हा जे ज्या पद्धतीनं आपल्याला लेटर्स पाठवतात त्या पद्धतीच्या त्यांच्या वाक्यरचना होत्या ही सर्व ही सर्व मेल आल्यानंतर आम्ही जळगाव सायबर सेलमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्हा दाखल करून जे पुढील जे एम एल कु ही मेल कुठून पाठवलेलं आहे हे मेल नेमका माणस कोण आहे याची शोधण्याची प्रक्रिया आमचं चालू आहे बेसिकली त्यांचं ज्या पद्धतींचं त्याचे व्होर्डिंग्स होतात म्हणजे सर्व मेल एकच माणसाने पाठवलेलं आहे म्हणजे त्याच्यामध्ये काय पोलिस अधिकाऱ्यांचं नाव आहे आणि काही मोठ्या माणसाचं देखील नाव त्यांनी असंच असंच त्यांनी उल्लेख केले होते ते मेलचा काही सिरियसनेस असं वाटत नाही सर मेल करताना डार्क वेबचा वापर केल्याचं काय डार्क वेबचा असं काय अजूनपर्यंत आम्हाला समोर नाही आलेलं आहे त्यांनी एक ईमेल प्लॅटफॉर्म त्यांनी निवडले होते त्या ईमेल प्लॅटफॉर्मवरून त्यांनी मेल केले होते कधीपासून मार्चच्या महिन्यात तीन चार वेळेला शेवटचे मेल सत्तावीस मार्चच्या शेवटच्या मेल आलं होतं त्या संदर्भात कोणाला अटक केली होती का मार्चमध्ये चौकशी दाखल करून आमचा तपास चालू आहे